पुन्हा सुरू करायचे. हे टाक डाक टाक डाक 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 टाक डाक. वहिनी, काय झालं? लई चुकला. एवढ्या सूचना. वहिनी, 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 तळ्यात म्हणलं पुढे उडी मारायची, मळ्यात म्हणलं पाठीमागे उडी मारायची. कळालं? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात, चुकलं समोरच्या खळ्यात. हा, चला, क्लिअर? अजून एकदा समजवतो, काळजी करू नका. हा हा
चालणार नाहीत ना?
बया बघा वहिनी, शो खराब होईल ना वहिनी, अक्का रशी उचलल्यास. नाही नाही, रशी बिशी कोण उचल, रशीला हात बीत लावू नका रे बाबा. चला, तळ्यात, वा, मळ्यात, हा, तळ्यात मळ्यात. त्याला टोन सांग रे योगेश भाऊला जरा, लयच दिले तिला कीबोर्डला, जरा कमी कर. त्यांचं हाय तेवढंच पेमेंट आहे, वाढलं नाही. हा, चला रेडी. तळ्यात, हा, मळ्यात, तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी, दोन्ही पाय एकदा, तुम्हीच असा हात केलेला आहे. हा, दोन्ही पाय एकदाच. बया, तुमचं चांगलं चाललं. अहं, अहं. अहं, अहं. अहं, अहं. तसं नाही वहिनी, दोन्ही पाय एकदाच. हा हा, चला रेडी. मळ्यात, दोन्ही पाय. कळालं का तुम्हाला? हा, मय कळतंय मराठी?
नाही सर.
कळते कळते. तळ्यात म्हणलं पुढं, मळ्यात म्हणलं पाठीमागं. हा, बिचारी आऊट व्हायची, पुन्हा म्हणायची मला कन्नड कळतंय, काय बोंबलायचं. चला, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी, भैया तुम्ही घरून पैठण नेसून आल्या म्हणून लय दमानं चाललंय तुमचा. यांच्याकडे बघा बघता. चला, तळ्यात मळ्यात, हे बघा तळ्यात. लय नाजूक बया वहिनी तुम्ही. अगं बया बया, लाजू लाजू जीव गेला माझा. हा वहिनी, हात काढा, युट्यूबला येतोय ते, चेहरा चांगला दिसला पाहिजे बाया तुमचा. हा चला, मळ्यात मळ्यात अंगासा. हे वहिनी, हा काय प्रॉब्लेम नाही ना? नक्की नाही? तुमचे केस बिस मोकळे सोडलीत. दिनेश सर, नाही नाही, बसा तुम्ही, लगेच उठता कडे खाली बसा, जरा निवांत बसा. आता कार्यक्रम चालू चालू झालेला आहे. वहिनींना पण सगळे घेऊन आले तुम्ही. म्हणले फॅमिलीचा प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे आपलं फॅमिलीला पण घेऊन जायचं सोबत. सर आले, सरांची मुलगी आलेली. वहिनी, कार्यक्रम आवडतोय का? छान आहे ना? चालतंय. नंतर त्यांना सांगा थोडंसं, बाकी काही नाही. काय काही गोष्टी घरूनच होतात, ऑफिसमधून होत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं, बाकी काय नाही. हा वहिनी, काही प्रॉब्लेम नाही ना? दिनेश सरांना ह्याच्यासाठी बोलवलं होतं की ते नंतर देवीची गाणी घेतात, त्यांची एक तर केस मोकळे. लई चुकला.
काय झालं वहिनी? असं होऊ नये म्हणून. मग पुन्हा काय होतं, लिंबू आणा, नारळ आणा, कुंकू आणा, पळायला लागतं, म्हणून अगोदरच आणून ठेवा. तसं कुणाला काही म्हणजे इथं बसलेलं आहेत ना, असं काही झालंच. चला रेडी वहिनी, पुढे जर आला तर आउट होणार आहे. चला तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी टाटा, इकडनं जावा, बाय बाय. भया वहिनी बिल्डर आहेत वहिनी, जरा जोर टाळ्या वाजवा वहिनींसाठी. आउट झाल्या बिचारे, असू द्या, काय प्रॉब्लेम नाही, पण वहिनी जावा. वहिनी टाटा, वहिनी बाय बाय, वहिनी वहिनी टाटा, वहिनी बाय बाय, वहिनी bye bye, good night, see you पुढच्या वर्षी अगेन. वहिनी पोचल्या का तुम्ही? बसल्या का वहिनी? वहिनी बसून एकदा टाटा करा म्हणजे मला बघू द्या. टाटा. काय नाही, टाटा एवढ्यासाठी आहे की वहिनी नाराज होऊन गेल्या का नाही कळतं. बिचारी किती हसत खेळत खाली गेली, नाही तर आउट झाल्या ना, बया कडू भाड्यानं मला आउट केलं, असं केलं, असं मनातल्या मनात शिव्या देत जातात. हो काय सांगू तुम्हाला, मला ठेस लागते माहिती आहे का इथं स्टेजवरती. म्हणून मी टाटा बाय बाय करतो, म्हणजे ह्या नाराज होऊन नाही गेल्या. नाही तर लय वहिनी मनातल्या मनात लय शिव्या देतात, तुम्हाला नाही माहिती, तुम्ही नाही देत कोणाला, नाही ना, देऊ नका, चांगलं नसतं. चला रेडी, 1 2 3, तळ्यात तळ्यात, हट, ढांग ढांग टकडांग ढांग ढांग टकडांग, जाऊ द्या वहिनी टाटा, चला खाली, बाय बाय. हा चला वहिनी रेडी, 1 2 3, तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं बाया बाया, वहिनी आऊट झाल्या. हा केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, या या वहिनीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा, या या वहिनीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा. सारखा सारखा वहिनी तिकडे पलीकडे सारखा, वहिनी सारखा पलीकडे, सारखा पलीकडे, सारखा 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 सारखा. वहिनी लई जागा होती आपल्या बसमध्ये, काळजी करू नका. सारखा सारखा वहिनी, सारखा सारखा. हा चला रेडी, 1 2 3, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. डान्स कोणा कोणाला येतो? येतो 1 2, दोघींनाच येतो, बाकीच्या कोणाला येत नाही ना? 3 4 4 5, 5 जणीला येतो बस, बाकीच्यांना येत नाही ना? हा चला 1 2 3, मळ्यात. हा 1 2, जावा खाली. चला रेडी, 1 2 3, मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आके बाई, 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 बाई. काय झालं वहिनी? काय प्रॉब्लेम नाही ना? हा भैया, तुम्ही तर डान्स येत नाही म्हणल्या. त्याच्या शेजारच्या वहिनी यांनी तर काय बरं लोटांगण घालायचं राहिलं होता, पण या पलीकडच्या वहिनीने सुरू केलं हे कोई मिल गया. हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी जा वा खाली. हा पटपट उड्या मारल्या आउट वहिनी. हा चला मळ्यात कड्याच्या वहिनी टा टा. चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी तुम्हाला बया तळ कुठं मळ कुठं काहीच कळना, दोघी खाली जावा बया. टुंग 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 कधी बी वहिनी उड्या मारायला लागल्या. हा या वहिनी थोडं अलीकडे या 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 या. हा वहिनी थोडं इकडे या, थोडं तुम्ही तिकडे सारखा. वहिनी वहिनी तुमचं नाव काय?
सावनी.
तुमच्या मनातली गोष्ट सांगतो, खरं तर खरं, खोटं तर खोटं, काही प्रॉब्लेम नाही, पण बोला. हा
काय बोलू?
मी विचारल्यास.
हा.
हे बघा, हे गेम अजून तासभर चालेल आणि ह्याच्यात उड्या मारून मारून समजा तुमचं 5 किलो वजन कमी झालं, तुम्हाला आवडेल का?
होणारच नाही.
मेहनतीनं कमवलंय, होणारच नाही. कॉन्फिडन्स कसा आहे वहिनीचा. चला रेडी, 1 2 3. तळ्यात तळ्यात. आता वहिनी थांबा बया, बारीक वहिनी तुम्ही थांबा. बिचारी बघा टुनू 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 उड्या मारायली, तिला कुठं आउट करायची? एक पाय गेला, दोन्ही पाय गेल्यास तुम्ही आउट. हा थांबा, चला रेडी. वहिनी आराम खेळा. हा हो द्या, 5 किलो नाही 1 किलो तर कमी होईल.
एक किलो पण नाही होणार.
वाढेल का?
नाही वाढणार.
नाही. जेवण केलेस?
थोडंफार वाढेल ना.
हा म्हणजे बिचारी कचून जेवण जाणार आहे. हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात तळ्यात तळ्यात. अगं असं एक वहिनी खालीच्या. चला 1 2 3. तळ्यात. बाई टा टा कशी टुनुक करून म्हणून बिचारी मागं आली. हा चला रेडी. वहिनी लक्ष द्या आमच्याकडं, तुम्ही पण लक्ष द्या, व्यवस्थित खेळा. कड्याच्या वहिनी आवाज येतोय ना माझा? तुम्हाला येतोय ना? हा चला 1 2 3. तळ्यात. आता बाय मी एकटीच आउट झाले का? हा चला 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
काय झालं वहिनी?
तळ्यात गेले होते.
गेलत्या का? मग खाली जावा. सारखा वहिनी इकडे सारखा. हा चला रेडी, 1 2 3. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ओके बाया बाया बाया. वहिनी तुम्ही काय करता?
काय म्हणजे?
काम काय करता?
आता फ्युचरमध्ये आहे ना.
बर, आणि कॉलेजमध्ये तुम्ही स्पोर्टमध्ये होत्या? नक्की?
नाही.
नक्की?
नाही.
बया मला वाटतं कबड्डीच्या टीममध्ये होत्या. हा बघा मी कसं ओळखलं, मी कसं ओळखलं माहिती का?
होते कबड्डीमध्ये.
एका वहिनींना वाटलं ही फट आहे, वहिनी कबड्डी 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 कबड्डी. कार्यक्रम जर खाली असता तर दोन चार वहिनी वरून आले असतात त्यांनी. ए आउट आहे आउट आहे ते आउट आहे. आहे का नाही वहिनी? हा बिचारी खाली हात लावून चाललाय दणका. हा चला रेडी, 1 2 3. तळ्यात मळ्यात. 1 2 3 4. चला खाली तुम्ही. हा इकडनं इकडनं वहिनी. हा इकडनं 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 खाली, इकडनं इकडनं खाली, इकडनं इकडनं खाली. हा इकडनं खाली, इकडनं खाली जावा, इकडनं खाली जावा. वहिनी तुम्ही तिकडनं जावा. हा हा तुम्ही सगळे या, या भैया. चला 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 लवकर चला पटकन. वहिनी टाटा, वहिनी बाय बाय. वहिनी दमानी जा पडतान, तुमचं चेपल उंच आहे ना म्हणून. चला वहिनी पटकन ना बाया, साडी लय लय बघत बसू नका, चांगली साडी तुमची. हां महागाचा चप्पल असेल तर काढून ठेवा, हे चांगले चांगले चप्पल बघून लपवा. या वहिनी चला रेडी. हे चांगली चांगली चप्पल असते तेवढी लपवून ठेवा, शोधत बसू द्या. नाही कोणी लपवत बाया. वहिनी बघा, अय, माझं चांगलं आहे म्हणे. काय झालं वहिनी?
कोणते सांगताल का एकदा? तळ्यात कोणते आणि मळ्यात कोणते?
आउट झालं की कळतंय. हे बघा, हे मळ हे तळ. इतका वेळ तुम्ही मागं का गप्पाच मारत होता काय बाया? हां मला वाटलं वहिनी, मी त्याला असंच म्हणलं हो, चप्पल चांगलं लपवून ठेवा. मला वाटलं वहिनी म्हणतात की हो माझं चांगलं चप्पल लपवू नका. चला रेडी, तळ्यात नका गप्पा मारू वहिनी, आता खेळा. मळ्यात कळालं का आता तळ कुठे मळ कुठे कळालं? चला तळ्यात मळ्यात तळ्यात. हा थोडा वेळ लागतो, थांबा, काही प्रॉब्लेम नाही. हा चला या तळ्यात या सगळेजण, या वहिनी या, या वहिनी या तळ्यात. हा चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी जय मल्हार वहिनी, आरामाने खेळा, काय नाही. पिवळी साडी बाया कुठं खंडोबाच्या नादाला लागायचं. चला मळ्यात दमानं वहिनी दमानं. तळ्यात दोन्ही पाय एकदाच उडी मारून यायचं. वहिनी आता असं खेळात तर आउट देणार ना, म्हणजे तुम्ही नवीन आलते म्हणून थोडं तुम्हाला घेतलं समजून, पण आता आउट होणार ना. चला मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
तुम्ही उडीच मार ना बाया, काय जेसीबी बोलायचं का तुम्हाला उचलून ठेवायला? चला तळ्यात अंगा असं मधल्या तिघी जणी जा. हा या अलीकडे बहिणी. चला रेडी. हा 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 डुंगू चिकन डुंगू चिकन. चला तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी जय मल्हार वहिनी खाली जावा. चला तळ्यात तळ्यात मधल्या वहिनी या इकडे. चला चला तळ्यात कडेच्या वहिनी गेला ना पाय? नाही गेला. चला मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं भया भया हात जेवढ्या टेकले तेवढ्या खाली. जेवढ्यांनी तळ्यात हात टेकले तुमचे हात ओले झाले, खालीच जा. ओले ओले जावा पलीकडे. चला मळ्यात अंगा असं जावा वहिनी खाली. चला तुम्ही नाही हो अलीकडच्या, आता मारता का काय मला? चला मळ्यात आता गेल्या तुम्ही, जावा खाली. भगवान के घर देर है अंधेर नहीं. चला तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात. टाटा तुम्ही जावा खाली. हा मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. टाटा. वहिनी व्यवस्थित खेळा, नाही तर तुम्हाला सगळ्यांना पुढे घेणार आहे मी. हा 1 2 3 4. तळ्यात मळ्यात. वहिनी वहिनी टाटा. वहिनी बाय बाय.